मी एम ए चौकोले संस्थापक अध्यक्ष श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटी प्रधान कार्यालय करीतच सध्या आमच्या संस्थेच्या बारा शाखा असून तेराव्या शाखा सांगोलेमध्ये आम्ही उद्या सुरू करतो आहोत प्रांताधिकारी साहेब तहसीलदार शिल्पा खुके मॅडम इथले तहसीलदार कनसे साहेब आणि तीन प्रमुख शिक्षण संस्थांचे अध्यक्ष गायकवाड सर सर आणि देशमुख सर यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होता आहे या संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे गरजू लोकांना वेळेत कर्ज मिळावं घर बांधकामासाठी राष्ट्रीयकृत त्यांच्या अनेक प्रकारचे स्थापन केली आता या संस्थेने जवळपास तेरा हजार सभासद आहेत आणि जवळपास चार हजार घर उभे राहिले आहेत चारशे साठ कोटीच्या घरी आहेत आणि जवळपास एकशे सात कोटी गुंतवणूक आहे आम्ही सांगोल्यामध्ये शाखा काढण्याचा उद्देश म्हणजे इथले प्रॉपर सांगोल्या तालुक्याचे काशी सर प्राध्यापक काशी सर हे शिवाजी विद्यापीठात चारचे हेड होते त्यांनी दोनदा दहा पण आमच्या संस्थेचे सभासद आहेत आणि मग त्यांच्या वळखीनाम कार सर म्हणून आमचे सभासद आहेत तिथले प्राध्यापक त्यांच्या वतीनं आम्ही इथं गणिंग सांगोल्यामध्ये सांगोलकरांच्या सांगोल्यामधील नागरिकांना नोकरदारांना सुलभ पद्धतीनं घर बांधकाम कर्ज मिळावं या उद्देशानं आम्ही सांगोल्यामध्ये शाखा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं उद्देश उद्या उद्घाटन होत आहे विद्यार्थ्यांसाठी काय हा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक हा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कर्ज योजना पण आहे पन्नास लाखापर्यंत शैक्षणिक कर्ज देतो घर बांधकामासाठी एक कोटी पण कर्ज देतो आणि प्लॉट साठी एक कोटी पर्यंत कर्ज देतो आणि होम अप्लायन्सेससाठी पंचवीस लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो या सोने कर् कर्ज पण पन, पंचवीस लाखापर्यंत मी देत जातो या विविध प्रकारे कर्ज योजना आहेत आणि टोटली प्रॉपर्टी कर्ज असते मार्गी लोन मार्गे लोन असते आमच्याकडे ही पतसंस्था नव्हे लोकांना ही वाढती पतसंस्था आहे जशी दिवाण हाऊसिंग फायनान्स जशी सी हाऊसिंग फायनान्स तशी महाराष्ट्रातील मदतीचे असणारी देशात एकमेव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स होत आहे सध्या संस्थेचे कार्य करणारे महाराष्ट्र आणि दिल्ली जुडे आहे भविष्यात आम्ही गोवा राज्यसुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत अशा प्रकारे ही कोऑपरेटिव्ह मर्तीचे असणारी हाऊसिंग फायनान्स ही देशातली एकूण संस्था रॉन हाऊसिंग फायनान्स आहे आणि ही संस्था गरजेचं निर्माण झालेली आहे ही राजकारणी विविध ही संस्था असल्यामुळे सामान्य लोकांना वेध घर गर बांधकाम कर्ज मिळावे हा मेन उद्देश आहे आमचा त्याच्या उद्देशानं आम्ही ही संस्थेची स्थापना केली हळूहळू या संस्थेचं उद्धार होऊन आता आम्ही उद्या सांगोला सायकल उद्घाटन करीत होतो सांगोलीमध्ये कुठं सांगोल्यामध्ये ज्योतिर्लिंग म्हणून अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी थेट बँकेच्या शेजारी